फ्रान्समधील टूलूज फिल्म फेस्टिवलमध्ये सुलतानची बाजी, प्रेक्षकांचा पसंतीचा पुरस्कार जिंकला. मराठी लघुपट सुलतानने फ्रान्समधील प्रतिष्ठित टुलूज इंडियन फिल्म फेस्टिवल 2025मध्ये प्रेक्षकांचा पसंतीचा पुरस्कार जिंकत मराठी चित्रपटसृष्टीचा झेंडा जागतिक पटलावर फडकवला आहे. लेखक दिग्दर्शक अविनाश कांबीकर यांच्या लघुचित्रपटाला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळाले आणि त्यांना ऑडियन्स चॉईस अवॉर्डने सन्मानित करून आंतरराष्ट्रीय महोत्सवात आपला ठसा उमटवला आहे. सुलतानच्या यशाची गोष्ट त्यातील साधेपणा, प्रभावीपणे मांडणीवर आधारित आहे. अविनाश कांबीकर यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर आधारित या लघुपटाच्या माध्यमातून ग्रामीण वास्तव, माणसांची झुंज आणि सामाजिक विषमतेविरुद्धचा संघर्ष प्रभावीपणे मांडला आहे. टुलूज फिल्म फेस्टिवल 2025च्या 10व्या आवृत्तीत भारतातील विविध भाषातील दर्जेदार चित्रपटांचा समावेश होता. मात्र सुलतानने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळे स्थान मिळवले. या महोत्सवात प्रमुख परीक्षक म्हणून सारा जोगेट, रवींद्र सिंग राणा आणि पंकज शर्मा यांचा समावेश होता. या महोत्सवाचे आयोजन आणि समन्वयक वेनेजा बियांजी, फेस्टिवल डायरेक्टर म्हणून सारा लेग्युवॅक सहसंयोजिका आणि एलोडी हमिदोविक यांनी अत्यंत व्यावसायिक पद्धतीनं फेस्टिवलचं आयोजन केलं होतं. त्यांचं नेतृत्व आणि आयोजनामुळे हा महोत्सव एक नवा आदर्श ठरला. प्रेक्षकांच्या अभिप्रायावर आधारित ऑडियन्स चॉईस अवॉर्ड जिंकणे हे फार महत्त्वाचे असते, कारण यामुळे कलाकृतीच्या भावनिक आणि सामाजिक प्रभावाचा प्रत्यय येतो. सुलतानने फक्त तांत्रिकदृष्ट्या नव्हे, तर भावनिक आणि सामाजिक पातळीवरही आपला ठसा उमटवला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरील या यशामुळे अविनाश कांबीकर यांचा आगामी चित्रपट ग्रॅझिंग लँड हाही चर्चेत आला आहे. 2026मध्ये प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाकडे प्रेक्षकप्रेमींचे लक्ष लागून राहिले आहे. कलाक्षेत्रातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava. पाहत रहा Sangava.